Maharashtra देशाची सुरुवात करणार आहोत राज ठाकरेंच्या एका वक्तव्याने, कारण गेल्या काही दिवसांमध्ये ठाकरे बंधूंची युती होणार का या संदर्भात चर्चांना उधाण आलेलं आहे. वेगवेगळी वक्तव्य समोर येत असतानाच आज पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बैठकीमध्ये raj thackeray यांनी एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलंय आणि ज्याच्यामुळे पुन्हा एकदा या चर्चांनी जोर घेतलेला आहे. युतीच्या चर्चेला तोंड फोडणाऱ्या राज ठाकरेंनी सूचक वक्तव्य करण्यापलीकडे आजवर पाऊल टाकलेलं नाही. आज मात्र पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना आणखी एक सूचक वक्तव्य त्यांनी केलं. मुंबईत फक्त मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचीच ताकद आहे, बाकीच्या पक्षांची नाही, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंचं हे वक्तव्य म्हणजे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची नांदी आहे का, अशी ही चर्चा रंगली आहे. दुसरीकडे मुंबईत कोणत्या पक्षाची किती ताकद आहे यावरूनही आता वाद सुरू झाला. तर पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना raj thackeray नेमकं काय म्हणाले आपण बघूया. raj thackeray या बैठकीत म्हणाले, पदाधिकाऱ्यांना सूचना देताना मुंबईमध्ये ठाकरेंची shiv sena आणि मनसे या दोनच पक्षांच्या कार्यकर्त्यांची तळागाळामध्ये ताकद आहे. हे वक्तव्य सध्याच्या घडामोडींमध्ये फार महत्त्वाचं मानलं जात आहे. या दोन पक्षांव्यतिरिक्त इतर पक्षांची मुंबईत म्हणावी एवढी ताकद नाही असं म्हणतात raj thackeray. आणि यासोबतच आपली ताकद ओळखून कामाला लागावं असं आवाहन देखील raj thackeray यांनी यावेळी केलं. याखेरीज मनसे गटाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या कामाला लागावं, तयारी करावी अशाही सूचना राज ठाकरेंनी दिल्या. मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मतदार याद्या तपासाव्यात असं देखील raj thackeray यांनी सांगितलेलं आहे. मनसेचे कार्यकर्ते आणि त्यासोबतच पदाधिकारी यांना मुंबईतल्या प्रत्येक मतदार यादी ही जी आहे ती तपासावी असं सांगण्यात आलंय. आणि या सगळ्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आता हे वक्तव्य आल्यानंतर आपण बघूया.
दोन हजार चौदाच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजप होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभेतही मुंबईमधला सगळ्यात मोठा पक्ष भाजपच आहे. अर्थात कोणाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर मला काही त्याच्यात हरकत घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या पक्षाला मोठं म्हणायचं.